नमस्कार, मी सुनंदा, माझ्या sai fashion world या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण साडीपासून सुंदर असा वनपीस कसा शिवायचा हे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग. तर फ्रेंड्स, आपण इथं साडी आणि अस्तर घेतलेला आहे. तर पहिल्यांदा अस्तरवरती कटिंग करायचे आपल्याला. तर अस्तर आपण इथं 4 फोल्डमध्ये करून घेतले. तर आपण इथं मापं टाकून घ्यायचे. तर गळ्याचं माप आहे 2.5 इंच आणि शोल्डर 5.5 इंचावरती माप टाकायचे. चेस्टचा चौथा भाग 9 इंच, त्यामध्ये 2 इंच ॲड करून 11 इंचावरती माप टाकलं. पूर्ण उंची आहे कमरेपासून वरचा भाग घ्यायचा आहे 16.5 इंच. 16.5 इंचावरती एक माप टाकलं आणि त्याला आखून घ्यायचं. त्याच्यानंतर गळ्याची उंची टाकायची 3 इंचावरती, मोंडा आहे 6 इंचावरती, त्यालाही आखून घ्यायचं. आणि आखलेला भाग पूर्ण कट करून घ्यायचा. लक्षात ठेवा, 4 फोल्डमध्ये आपण घडी करून घेतलेली आहे. त्याला आकार देण्यासाठी 1 इंचावरती माप टाकायचं आणि त्याला राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा. मोंड्यासाठी 1 आणि 1.5 इंचावरती टाकायचा आणि आकार देऊन घ्यायचा. प्रिन्स कटसाठी 3.5 इंचावरती माप टाकायचं आणि त्याला राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा. वरून 9.5 इंचावरती एक माप टाकायचं आणि त्याला आखून घ्यायचं. आखून झाल्यानंतर राऊंडमध्ये त्याला आकार द्यायचा. पहिल्यांदा गळ्याचा भाग कट करून घ्यायचा. हा पाठीमागचा गळा आहे. नंतर मोंडा कट करायचा. मोंडा कट करत असताना पहिल्यांदा पाठीमागचा मोंडा कट करून घ्यायचा. दोन्ही भाग आता बंद बाजू कट करायचे आणि वेगवेगळे करून घ्यायचे. तर हा पुढचा भाग आहे आणि हा मागचा. तर आता हा पुढचा भाग आपण घेतलेला आहे. तर मोंडा कट करून घ्यायचा पुढच्या भागाचा. आता ही प्रिन्स कटचा भाग कट करून घ्यायचा.
तर आता गळा तयार करून घ्यायचा आहे. गळ्याची उंची आहे 7 इंच. 7 इंचावरती माप टाकायचं आणि पंचकोनी आकारामध्ये त्याला शेप देऊन घ्यायचा आणि तो भाग कट करायचा. अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला पंचकोनी गळा तयार झाला. पुढचा भाग आपण तयार करून घेतला. आता इथं साडी घेतली, तर साडीचा आपल्याला पदर कट करायचा आहे. हा पदराचा भाग कट करून घ्यायचा. हा मागचा भाग आहे, त्याला आपल्याला डिझाईन तयार करायची छोटीशी, ही तयार करून घेतली. तर या कपड्यावरती ठेवून हा मागचा भाग कट करून घ्यायचा. आपला मागचा भाग तयार झाला. आता पुढचे भाग आपल्याला एक एक ठेवून कट करून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे वनपीस तयार करायची. हा प्रिन्स कटचा भाग इथे ठेवायचा आणि कट करून घ्यायचा. तर हा पुढचा भाग तयार करून झालेला आहे. आता आपल्याला बाही तयार करायची. तर बाहीचे माप 1 आणि 2 इंचावर टाकायचं. नंतर 9 इंचामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं. वरून 3 इंच खाली घ्यायचं, आतमध्ये 1.5 इंचावरती एक मार्क करायचं. उंची 10 इंच टाकली बाहीची, घेर 7 इंच टाकला, 5 इंच घेर आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी, आणि त्याला शेप देऊन घेतला आणि आखून घेतलेला भाग कट करून घ्यायचा. तर बाही तयार करून झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे बाही तयार करण्याची, तुम्ही पाहू शकता. तर आपण कपड्यावरती ठेवून बाहीचा भाग कट करायचा, बंद बाजू कट करून घ्यायची. बाही आपण तयार करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला खालचा भाग तयार करून घ्यायचा आहे वन पीसचा. तर इथं कमर घेर आहे 38 इंच आणि पूर्ण उंची आहे 40 इंच. तर तिथं माप टाकून अशा पद्धतीने घ्यायची. हे आखून सगळा घेतलेला भाग आता कट करून घ्यायचा. पहिल्यांदा आपण कमरेचा भाग कट करून घ्यायचा, नंतर खालचा भाग कट करायचा. कमी जास्त भाग झालेला आहे तिथं कट केलेला कपडा जोडून घ्यायचा आहे. नंतर बंद बाजू आहे ती कट करून घ्यायची.
तर या एका साईडला कमी कपडा पडलेला आहे, तिथं कपडा आपल्याला अस्तर जोडून घ्यायचा नंतर शिलाई करताना. तर अशा पद्धतीने आपला खालचा घेर तयार करून घेतलेला आहे अस्तरचा. तर आता आपल्याला कपड्यावर साडी घेतलेली आहे, साडीवरती मापं टाकून घ्यायचे. 8 फोल्डमध्ये साडी ठेवून घेतली, त्याचा चौथा भाग इथं आपण 4 इंचावरती घेतलेला आहे. तर कमरेचं माप चौथा भाग त्याचा 4 इंच टाकून अशी क्रॉसमध्ये त्याला आकार देऊन घेतला आणि आखून घेतलं. 8 कळ्यामध्ये आपण ही वनपीस तयार करून घेत आहोत. खूप सुंदर असा आपला कळ्या दिसत आहेत. अशा पद्धतीने जो वरचा भाग आहे जास्तीचा आपल्याला 40 इंचाचा करायचा आहे, तो एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. आपण कळ्यावरती वरती माप टाकून घेतलेला आहे. खूप सुंदर अशा आपण कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि तो भाग कट करून घ्यायचा. दोन्ही साईडनं तशाच पद्धतीने कट करायचा आहे भाग. तर आपण 8 कळ्या तयार करून घेतल्या अस्तर आणि हा सगळा कपडा तयार झालेला आहे आपला. तर आता शिलाई करून घ्यायची. तर पुढचा भाग आपण शिलाईसाठी घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण गळ्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. हळूवारपणे शिलाई मारून घ्यायची, कुठेही कपडा ओढायचा नाही. एक्स्ट्राचा भाग आहे ती कट करायचा आणि छोटे छोटे कट द्यायचे आणि गळा पलटी करून शिलाई मारून घ्यायची. तर फ्रेंड्स, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट करा. खूप सोपी पद्धत आहे वनपीस कट करायची. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. जर तुम्ही मध्ये स्किप केला तर तुम्हाला वनपीस कटिंग आणि शिलाई समजणार नाही. तर अशा पद्धतीने याला सगळ्या बाजूने शिलाई करून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा.
हा प्रिन्स कटचा भाग आहे, त्याला शिलाई करायची आणि जोडून घ्यायचं. दोन्ही बाजू चेक करून घ्यायच्यात आधी आणि शिलाई मारून त्याला जोडून घेतल्या. आता पाठीमागचा भाग घेतला आपण. पाठीमागच्या भागाला आधी डिझाईनला शिलाई मारायची. जर आपण गळ्याला शिलाई मारून घेतली तर मग त्याच्यासाठी डिझाईनसाठी आपल्याला कॅनव्हासवरती तयार करून घ्यावं लागणार डिझाईन. तर त्याच्यासाठी मी कॅनव्हासवरती गळा तयार केलेला नाही डिझाईनचा, तर इथं फोल्ड करून घेणार आहे. म्हणून आधी पहिल्यांदा आपण गळ्याला शिलाई न मारता केलेल्या डिझाईनला शिलाई मारून कट करून घेतला कपडा आणि छोटे छोटे कट देऊन त्याला पलटी करून घ्यायचे. जर आपल्याला पलटी करायचं नसेल तर तुम्ही कॅनव्हासवरती पण तयार करून घेऊ शकता ही डिझाईन. इथे मी डायरेक्ट पलटी करून घेतलेला आहे. तर इथं आपण पलटी करून घेतल्यानंतर त्याला शिलाई करून घ्यायची. आधी आपण गळ्याच्या डिझाईनला शिलाई करून झाल्यानंतर आता ह्या सगळ्या भागाला शिलाई करून घ्यायची. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. खूप सोपी पद्धत आहे वनपीस कटिंग आणि शिलाई करायची. खूप सुंदर असा आपला पाठीमागचा गळा तयार झालेला आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती सांगत आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो पूर्ण कट करून घ्यायचा आहे. हा पाठीमागचा भाग आपला शिलाई मारून झालेला आहे. तर आपल्याला टक्स देऊन घ्यायचे. टक्स देण्यासाठी आपण सेंटरचं माप घ्यायचं शोल्डरच्या मध्यस्थी आणि टक्स दोन्ही साईडनं तशाच पद्धतीने मारून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा वरचा भाग तयार करून घेतलेला आहे. आता बाही तयार करून घ्यायची आहे. तर बाहीला आपलं मागची आणि पुढची समजण्यासाठी आधी खुणा करून घ्यायच्या चॉकने आणि कपड्यावरती अस्तर ठेवून जोडून घ्यायचं. फोल्ड करायचं, त्याला दाब शिलाई द्यायची आणि पूर्ण बाजूला शिलाई मारून घ्यायची.
एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. व्हिडिओ सविस्तर पूर्ण बघा. वन पीसची खूप सोपी पद्धत आहे. जशी पहिली बाही आपण जोडून घेतली तशी दुसरी बाही पण जोडून घ्यायची. बाही जोडत असताना फक्त मागचा आणि पुढचा भाग लक्षात ठेवायचा आणि सगळ्या बाजूला शिलाई मारायची आणि एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा. फ्रेंड्स, तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट करा, नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघा. आपल्या दोन्ही बाह्या तयार करून झालेल्या आहेत. तर आपल्याला बाही उंचीसाठी माप टाकून घ्यायचं आहे. इथे 9.5 इंचावरती आपण माप टाकून घेतलं. दोन्ही बाहीचं खुणा करून घ्यायच्या असतात. आपण दोन्ही बाहीच्या खुणा तयार करून घेतल्या. तर आता आपण वन पीसचा खालचा घेरचा कपडा घेतलेला आहे अस्तरचा, त्याला फोल्ड करून शिलाई मारायची. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अतिशय सोपी पद्धत आहे. कोणत्याही मापाचा वनपीस शिवायचा असेल तर चेस्टच्या मापावरून आणि उंचीवरून खूप सोपी पद्धत आहे मापं टाकायची. टाकू शकतो आपण चेस्टच्या मापावरून. तर अशाच पद्धतीने दोन्ही भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. अस्तरच्या कपड्याला आपल्याला आता शिलाई मारून झालेला आहे. तर इथं आपण आता कपडा साडीचा घेतलेला आहे. तर आपण 8 कळ्या तयार करून घेतलेल्या आहे. तर त्या 8 कळ्याला आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची. हळूवारपणे व्यवस्थित शिलाई मारायची आहे, कुठेही ओढायचा ताणायचा नाही, नाहीतर चुना पडतात. शिलाई मारल्यानंतर त्याला दाब शिलाई मारायची. फिनिशिंग व्यवस्थित येते दाब शिलाई मारल्यानंतर, म्हणून दाब शिलाई मारून घ्यायची.
तर अशा पद्धतीने आपण ह्या कळ्या जोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, पाहू शकता, खूप सोपी पद्धत आहे वनपीस शिवायची. तुम्ही अशाच पद्धतीने जर कटिंग केली, मापं टाकले तर शिवू शकता. तर दोन्ही बाजू आपल्या खालच्या तयार करून झालेल्या आहेत, मागची आणि पुढची बाजू. अशा पद्धतीने आपण सगळ्या कळ्या जोडून घेतल्या. खूप सुंदर असा खालचा घेर झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता आपल्याला हे अस्तरचा आणि कपड्याचा घेर तयार करून झालेला आहे. तर ते अस्तर आणि कपडा आता जोडून घ्यायचा आहे. खालचा भाग आहे कमरेचा, तो एकावर एक ठेवायचा आणि कमरेचा भाग जोडून घ्यायचा. व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशी माहिती सांगत आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडनं आपण अस्तर आणि कपडा जोडून शिलाई मारून घेत आहोत. दोन्ही बाजूनं जोडून घ्यायचं आहे अस्तर आणि कपडा आणि शिलाई मारायची.
तर आता आपण समोरची बाजू घेतलेली आहे. खालचा घेर आणि वरचा भाग एकत्र जोडून अगदी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. पुढचा भाग आपण तयार करून घेतला. आता मागचा भाग घेतला. मागच्या भागालाही आपण तशाच पद्धतीने शिलाई करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा लुक आलेला आहे त्याला. मागचा आणि पुढचा भाग आपण तयार करून झालेला आहे. तर आता शोल्डर जोडून घ्यायचे. दोन्ही शोल्डरला शिलाई मारायची आणि फोल्ड करून घ्यायचे. बंद बाजू करून शिलाई मारायची. अशा पद्धतीने आपला हा वनपीस शिवून झालेला आहे. तर आता आपल्याला बाही जोडून घ्यायची. आता बाही जोडून घेऊया. बाही जोडत असताना अगोदर मागची आणि पुढची बाजू चेक करा आणि बाही शोल्डरच्या मध्यस्थ ठेवून जोडायची. आपण दोन्ही बाह्या जोडून घेतल्या आणि आता फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण माप टाकलं आणि आता शिलाई मारून घ्यायची. दोन्ही बाजूनं तसेच मापं टाकायचे बाहीचं, कमरेचं आणि शिलाई मारायची. खूप सुंदर असा आपला वनपीस तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.